Good morning विद्यार्थी मित्रांनो. आज आपण comprehension या घटकाचा म्हणजेच passage, ठीक आहे, passage या घटकाचा दुसरा भाग पाहत आहोत. आज आपण दुसरा भाग बघत आहोत. आपण साधारण याचे आणखी दोन भाग करणार आहोत, म्हणजे तुम्हाला किमान दहा ते बारा passage मिळायला पाहिजे अभ्यासाला. हा, comprehension हा घटक असतो. उतारा हा जो भाग आहे याच्यामध्ये साधारण चार ते पाच वाक्यांचा उतारा तुम्हाला दिला जातो आणि त्याच्यावर तीन प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. तीन प्रश्न म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सहा गुण मिळू शकतात. आले लक्षात? सहा गुणांसाठी महत्वाचा घटक आहे, कारण शेवटी निकाल एका गुणावर सुद्धा येतो. हम्म गुणवत्ता किंवा गुणवत्ता शिष्यवृत्ती मिळताना किंवा एखादं बक्षीस मिळताना एक दोन गुण सुद्धा मागे पुढे होतात. मग याच्यात काय करायचंय, आपण सोडवताना आधी passage व्यवस्थित वाचायचा आहे. तुम्ही पहिला भाग बघितला असेल तर मी त्यातही सूचना दिल्या होत्या, मुद्दाम थोडं रिवाइज करतो, नसेल बघितला तर. Passage व्यवस्थित वाचायचा काळजीपूर्वक, त्याच्यानंतर प्रश्न वाचायचा आणि प्रश्नामधला कीवर्ड परत इथे सांगतो, कीवर्ड जो आहे तो महत्वाचा असतो. प्रत्येक ह्याच्यात सांगतो, इंटरनेटवर सुद्धा तुम्ही काही शोधत असाल त्यावेळी हा शब्द कधी महत्वाचा आहे. कीवर्ड तुम्हाला जर नेटवर अभ्यास करायचा आहे आणि तुम्ही लिहिलं passage पॅरेग्राफ फॉर फिफ्थ, पाचवीसाठी passage द्या इंग्लिशचा, त्याला बरोबर कळेल. तुमचा कीवर्ड जर योग्य गेला ना लगेच कळेल. तुम्ही समजा अमेझॉनवर गेलात आणि अमेझॉनवरती असं टाकलं की मी पुस्तकं लिहिलेत म्हणून Anand Wagh बुक्स किंवा बुक्स बाय Anand Wagh, लगेच तुम्हाला मी लिहिलेले पुस्तकं सापडतील. अशा प्रकारे किंवा महात्मा गांधींचा समजा तुम्हाला त्याच्यावरती शोध घ्यायचा आहे की महात्मा गांधी कुठे जन्मले होते, मग तिथं लिहिलं महात्मा गांधी यांचा जन्म, त्याला योग्य सांगा, तो योग्य उत्तर देईल. Google was a search engine, ते एक सर्च इंजिन आहे. ते काय करतं, एकदा ऍक्टिव्ह झालं की लाखो शब्दांची चाळणी करतो भरभर भरभर आणि त्यातनं तुम्ही सांगितलेले शब्द बाहेर काढतो आणि तेवढाच रिलेटेड सर्च तुम्हाला देतो. ठीक आहे, तसं पॅरेग्राफमध्ये तुम्हाला कीवर्ड शोधायचा आहे आणि प्रश्नातला शोधायचा, तो मॅच करायचा आणि मग उत्तराच्या जवळ जायचा. आलं लक्षात? मग go back to passage and answer and find out the answer. परत passage मध्ये जा, प्रश्नातला शब्द घेऊन आणि मग शोध घ्या. Select the correct answer from the four choices आणि त्याच्यानंतर शेड डार्क करा. Okay, do the same for all passage. अशाच प्रकारे कीवर्ड शोधून आपल्याला उत्तर शोधायचे. आपण आधीच्या पॅरेग्राफमध्ये तीन दोन पर्यंत passage बघितले होते, तीन. आता आपण ह्याच्यात तिसरा passage पाहणार आहोत. ओके, चला तुमच्यासमोर passage नंबर तिसरा आहे. The name of our class teacher is श्री रामन श्रीराम जोशी. ठीक आहे, काय? श्रीमान जोशी. हा, ठीक आहे. The name of our class teacher is Shriman Joshi. आमच्या वर्ग शिक्षकांचं नाव श्रीमान जोशी आहे. हा, त्याच्यानंतर I think his age is about thirty years. मग आता टीचर्स, त्यांचं नेम हे आपल्याला माहिती आहे. I think, think म्हणजे काय हो? थिंक म्हणजे काय? थिंक म्हणजे विचार करणे. मला वाटते किंवा तुम्हाला वाटणे. ठीक आहे, वाटणे, विचार करणे. I think, मला असं वाटतं, मला असं वाटतं की श्रीमान जोशी यांचं वय थर्टी इयर असेल. किती आहे? तीस इयर. ठीक आहे. आता मी काय सांगतो लक्षात घ्या. पॅरेग्राफ मध्ये जर कुठलाही आकडा, अंक आला तर त्याच्याकडे महत्वपूर्ण आणि काळजीपूर्वक बघा, तो कीवर्ड असू शकतो. हम्म कीवर्ड शोधायचा. त्यांचं वय तीस वर्ष असेल. He is good person and also a good teacher. म्हणजे ते माणूस म्हणून चांगले आहेत, व्यक्ती म्हणून चांगले आहेत आणि चांगले शिक्षकही आहेत. दोन भूमिका असतात. एक असतो पर्सन, पर्सन म्हणजे व्यक्ती आणि दुसरा टीचर. ठीक आहे. मग दोन भूमिका आहेत त्यांच्या, दोन्ही भूमिका चांगल्या असतात. His manner is very pleasing. ते त्यांचा जो शिकवण्याचा किंवा त्यांचा एकंदरीत वागण्याचा जो स्वभाव तो खूप प्रेमळ आहे, प्लीजिंग, आल्हाददायक आहे. कुणालाही कधी चिडणार नाहीत, भसकणार नाहीत, मारणार नाहीत, झोडणार नाहीत, डांबरट आहे, मूर्ख आहे, बावळट आहे असं काही म्हणणार नाही. प्रेमाने सांगतील, ठीक आहे, चूक केलीस, काय हरकत नाही, आपण करू, सुधरून घेऊ. हम्म अशा प्रकारे. His manner was, आता इथं आपण दोन शब्द बघितलेत बघा. His manner, manner हा शब्द मी परत सांगतो. एकंदरीत मॅनर याला सामान्य शब्द असा आहे वागणे, बोलणे, चालणे, हा शिष्टाचारयुक्त. प्लीजिंग म्हणजेच आल्हाददायक आहे हम्म किंवा खूप सहकार्यशील आहे. His method of teaching is very charming. शब्द बघा, दोन तीन नवीन शब्द आलेत. एक तर माणूस म्हणून व्यक्ती वेगळा असणे, त्याच्यानंतर मॅनर म्हणजे आता आपण एखाद्या तुला काही मॅनर्स आहेत की नाही, म्हणजे तुला काही नियम वगैरे आहेत का वागण्याचे. मॅनर म्हणजे वागणे, बोलणं, प्लीजिंग आहे. His method of teaching, त्यांची शिकवण्याची पद्धत is very charming, ती खूप चार्मिंग आहे, खूप चांगली आहे, खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात. आलं लक्षात? हा एक नवीन शब्द तुम्हाला आता संग्रही झाला. हा लिहून घ्या. ठीक आहे. आणि त्याचा आणखी एक अर्थ शोधा. चार्मिंगचा अर्थ शोधून तुम्ही मला सांगणार आहात. मी स्पेलिंग इथं देतोय, चार चार मिंग, ठीक आहे, एम आणि I N G. Okay, ह्याचा अर्थ मला तुम्ही सांगायचा आहे. हम्म आणि आता आपण याच्यावर आधारित प्रश्न बघू. मला सुद्धा मुलं म्हणतात, सर तुम्ही चांगलं शिकवता. ह्याही पेक्षा शाळेत वागताना सुद्धा मला प्रत्येक मुलगा जवळ येतो आणि गोड बोलतो. ही त्या त्या शिक्षकाची शैली असते. हा, तीच इथं त्यांनी सांगितलेली आहे. त्याच्यानंतर पहिलं what is, पहिला प्रश्न बघू, What's name of class teacher.
इथं लिहिले व्हॉट्स, वास्तविक ते असं होतं what is. What is name of class teacher? सोपं आहे, श्रीराम जोशी का? बघा मी वाचताना कन्फ्युज झालो होतो, तो शब्द होता श्रीराम जोशी नाहीये तिथं, कन्फ्युज, जोशी सर नाहीये, श्री श्रीमॅन जोशी का का श्रीमान जोशी आहे का इथं श्रीमान. आता तुम्ही शब्द शोधायचा आहे, बघा बरं, एस एच आर आय श्रीमान, श्रीमान, आणि इथंही तोच शब्द दिलाय आणि इथं त्यागी दिलेला आहे, म्हणजे हा नाही. मग कोणता येणार? पहिला ऑप्शन, ऑप्शन नंबर वन हा पर्याय, श्रीमान जोशी. ठीक आहे, पुढचं दुसरं बघू. How old the class teacher's age, how how old the class teacher's age. आपण आधीच म्हटलो होतो, जर प्रश्नामध्ये तुम्हाला अंक आले किंवा पॅराग्राफमध्ये आले तर तो कीवर्ड असतो. त्यांचं वय आपण आधीच बघितलं, पस्तीस इयर नाही, पंचवीस नाही, तीस वर्ष वय आहे. ठीक आहे, चाळीस नाही. ऑप्शन नंबर तीन, इथं चार छापलेला आहे, हा वास्तविक इथं तीन पाहिजे होता. ठीक आहे, चलो पुढचं घेऊ. His method of teaching is, his method of teaching कशी आहे? मग इथं आलेलं आहे his method of teaching is, हा कीवर्ड बघायचा, इथं मेथड ऑफ टीचिंग आहे ना, हा कीवर्ड बघायचा आणि पॅराग्राफ मध्ये जायचं. हा कीवर्ड इथं बघितला ना, मेथड ऑफ टीचिंग, आणि तो कुठे आहे? His method of teaching is very charming, charming good नाही, चेअरफुल नाही, प्लीजिंग नाही, त्याचं वागणं, त्यांचा मॅनर प्लीजिंग होता, पण आन्सर ऑप्शन नंबर तीन. मेथड कशी आहे? चार्मिंग आहे. आलं लक्षात? ओके, चलो अशा प्रकारे आपण एक passage बघितला तीन नंबरचा. आता चौथा passage पाहणार आहोत. Of all the animal the camel is, बघू खाली घेत थोडा, बघा इथं passage नंबर चार, of all the animal the camel is very strange in shape. हा हे शब्द बघा आता काय, ॲनिमल प्राण्यांमध्ये, ऑफ ऑल the animal सगळ्या प्राण्यांमध्ये ॲनिमलचा कॅमलचा जो शेप आहे तो कसा आहे? वेगळाच आहे, वेगळाच आहे. मग वेगळा शब्दासाठी त्याने वापरला स्ट्रेंज. स्ट्रेंज, स्ट्रेंज म्हणजे काय? स्ट्रेंज म्हणजे वेगळा, विचित्र, बदल असणे. It is not common, not common, सामान्य नाहीये. गाय म्हैस सारखे दिसतात, त्यांचे चार पाय असतात, चारी पाय सारखे असतात. उंट बघितला का? अहो हे मोठमोठ्या टांगा, खाली लांब टांग, वरती वरती शरीरमध्ये ओबड धोबड मोठा असं, आणि त्याच्यानंतर मान अशी खालून वरती जाते बदकासारखी, वेगळा शेप आहे. कारण त्याच्या मागे अनेक कारण आहे. Camel was a ship of desert. Desert म्हणजे काय?
डेझर्ट म्हणजे वाळवंट. कॅमल हे वाळवंटातलं आहे. आता मला सांगा, जर त्या वाळवंटाची वाळू तापली हा आणि तिथं जर एवढी एवढी छोटीशी गाय असली, समजा गाय असली, तिचे चार पाय असले, ते पाय जर जमिनीजवळ असले, तिच्या पोटाला उष्णता लागेल की नाही इथं? मग ती चालू शकेल का? नाही. आणि त्याच्याच ऐवजी जर तो कॅमल असा आहे, एवढ्या मोठमोठ्या टांगा आहेत त्याच्या आणि एवढं वर शरीर आहे त्याचं, ही मान त्याची आणखी वर गेलेली आहे. मग असा जर तो कॅमल असला, हा त्याचा हंप आहे. हंप म्हणजे हंप म्हणजे त्याचं कुबड, ठीक आहे. मग ह्या कुबडामध्ये आणि याच्यामध्ये तो पाणी साठवतो, त्याला उष्णता लागण्याचं प्रमाण कमी होईल. जरी वेगळा असला तरी निसर्गाने त्याला दिलेली ती देणगी आहे. आणि त्याची जी त्वचा आहे, रफ आहे, ती खुरदरीत आहे, त्याच्यावर वाळू वगैरे बसत नाही. हम्म त्याच्या ज्या नॉस्ट्रिल्स आहेत त्या नाकांवरती काय असते, झडपा असतात, म्हणजे ते नॉस्ट्रिल्स अशा खाली पडतात, वर येतात, त्यात वाळू घुसणार नाही. गाईचे ज्या नॉस्ट्रिल्स पाहिले, तिने असं वर केलं तर सगळी वाळू आत जाईल. हा फरक आहे, ठीक आहे. स्ट्रेंज म्हणून ह्याच्यावरनं तुम्हाला सांगितलं. Of all the animal, camel is very strange shape. It is quite big animal. तो कसा आहे? बिग आहे. आता इथं बिग हा विशेषण या अर्थाने वापरलेला आहे त्याचं वर्णन करायला. The camel has a long curving neck. बघा, लॉंग आहे, लॉंग आणि कर्विंग, ओके. मग त्याचं जे तोंड आहे ते लॉंग आणि कर्विंग आहे, ठीक आहे. हम्म त्याच्या हंपपेक्षा वेगळं आहे. Long curving and thin leg, आणि बारीक लेग आहेत. पाय कसे आहेत त्याचे? पाय त्याचे बारीक आहेत, पण त्या गादीसारखे आहेत. His eyes and ears are small. आता डोळे जर एवढे मोठे मोठे असते तर खूप मोठी वाळू गेली असती, मग डोळे छोटे आहेत आणि इयर्स, कान सुद्धा छोटे, कानात पण वाळू जाऊ नये म्हणून. The camel lives on grass as well as in desert. बघा, इथं शब्द आलाय, तो गवतावरही राहतो आणि वाळवंटातही राहतो, ठीक आहे. आता यातले कीवर्ड्स आपण बघितले. पहिला शब्द प्रश्न बघू. Who is very strange in shape of all all animals? कोण आहे वेगळा शेपमध्ये? चला सांगा उत्तर. डॉग आहे का? नाही. कॅट आहे का? टायगर आहे का? नाही. ऑप्शन नंबर सेकंड, ठीक आहे, कॅमल, कॅमेल. ओके, पुढे पुढचा बघू. The the camel has dash dash. काय आहे त्याला? आता ती वरती नाही बघायचं, इथं काय ऑप्शन जुळत आहेत ते बघू आधी. तो कॅमल हॅज वाईल्ड ॲनिमल का? नाही. One and second are right. आता बघा, त्यांनी काय केलं इथं, हा पर्याय बघा, एक आणि दोन बरोबर आहेत का? असा पर्याय असला की तुम्ही वरचे चेक करा, कारण दोन्ही पर्याय बरोबर असतील म्हणून ते दिलेलं असतं, ठीक आहे. लॉंग नेक आहे का? बघा बरं, he has a long Camel has a long and curving neck, हो आहे, लॉंग नेक आहे. Four long and thin legs आहेत का? हो आहेत. हे काय, four long and thin neck आहेत. म्हणजे पहिला पर्याय बरोबर आहे, दुसराही आहे. मग पहिला प्लस दुसरा असल्यावर असं ऑप्शन दिलेला आहे, वन अँड टू. ठीक आहे, first and second are right. हे ऑप्शन चुकवायचे नाही. तुम्ही जर पहिला एकच शब्द घेऊन पळाले तर दुसरा शब्द राहून जाईल आणि तुमचा मार्क कमी होईल. आलं लक्षात? याचा अर्थ तुम्ही नीट वाचत नाही असाही होईल. समजले? चला आपण यातले दोन प्रश्न बघितले, पुढचा प्रश्न बघू. Camel camels eyes and ears are कसे होते? मी आधीच सांगितलं कॅमलचे आईज आणि इयर कसे आहेत, कान आणि डोळे बिग आहेत का, थिक आहेत का, थिन आहेत का? नाही, थिन तर त्याचे लेग्स आहेत. थिन कसे आहेत? लेग्स. बिग त्याची काय आहे? त्याची बॉडी बिग आहे थोडी, पण ते बारीक आहेत. कसे आहेत? डोळे आणि कान त्याचे स्मॉल आहेत. समजले? ओके, चला पुढचा दोन passage आपण बघितले, आता आपण शेवटचा passage पाहणार आहोत. ओके, चला समजून घेऊ. passage नंबर फाय तुमच्यासमोर आहे, तुम्ही वाचून घ्यायचा आहे. आता ह्याची उत्तरं मी देणार नाही जास्तीची, तुम्हाला उत्तर द्यायची कमेंटमध्ये. Okay, I am going to Gadchiroli. मी गडचिरोलीला जाणार आहे. कुठे जाणार आहे? गडचिरोलीला. ठीक आहे. There is there's upma for you in the kitchen. हा, आता हे संवाद दिसतोय हा, मी जाणार आहे गडचिरोलीला आणि there is upma for you in the kitchen. तुला किचन मध्ये उपमा ठेवलेला आहे. कीवर्ड बघा, हा कीवर्ड असू शकतो, त्याला इथं स्वल्पविराम दिलेले आहेत दोन्ही बाजूने, महत्त्वाचा शब्द. तसा उपमा तुम्हाला आवडत असेलच आहे की नाही? हम्म ओके, काय अडचण नाही, खाऊन घ्या घरी म्हणून. There are bananas, तिथे केळी आहेत. बहुतेक आई सांगत असेल असं वाटतंय, पुढे जाऊन पाहू आपण. There is upma in the kitchen. Kitchen मध्ये उपमा आहे. किचनचं स्पेलिंग बघा, किट चेन. ठीक आहे, किचन. There are bananas, तेथे बनानाज आहेत. आता इथे शब्द आलाय पहा काय आहे, there R आणि बनानाज. हम्म हा जो यस आहे ना, या यस मुळे आर आला, म्हणजे बनाना अनेक होते म्हणून आर आला, आणि तेथे आहेत म्हणून देअर आला. अनेक वचन असेल तर आर येतो. आर कधी येतो? अनेक वचनाला. There are bananas too, इथं आईने टू शब्द वापरलेला आहे, सुद्धा. या टू चा अर्थ होतो सुद्धा. काय होतो? तिथं तुझ्यासाठी केळी सुद्धा ठेवलेली आहेत. उपमा आहे, केळी आहे. ओके, पुढे And look after little Sonu. आणि लुक आफ्टर म्हणजे च्याकडे लक्ष दे. लुक आफ्टर ही फ्रेज आहे. लुक आफ्टर, च्याकडे लक्ष दे. कोणाकडे? सोनूकडे. सोनूकडे लक्ष दे. Don't forget to give milk, don't forget to give give for milk. Stay at home till your father comes. त्याला किंवा तिला, सोनूला दूध द्यायला विसरू नकोस आणि तुझे वडील येईपर्यंत घरात थांब. ठीक आहे. I shall return late night. मी उशिरा रात्री येणार आहे. कधी येणार आहे? मी उशिरा रात्री येणार आहे. आणि तिथं लिहिलेलं आहे युअर्स मम्मी, म्हणजे तुझी आई. हे सगळं आईने लिहिलेली एक कागद आहे, चिठ्ठी आहे किंवा पत्र आहे, जे तिने तिथं व्यवस्थित घरात ठेवलं असेल त्याला पाहायला. ओके, मग आता पहा बरं, Who has written the message? हा जो मेसेज आहे चार पाच ओळींचा, चार पाच वाक्यांचा, कोणी दिला? फादरने, गडचिरोलीने, सनने की मदरने? मम्मी म्हटल्यामुळे उत्तर लगेच सोपं झालं. ओके, मदर. ठीक आहे, पुढे पुढचा प्रश्न बघू. दुसरा प्रश्न, Choose the correct food items mentioned in the message. नीट प्रश्न वाचायला शिका. Choose the correct food items. Food आणि आयटम्स शब्द दिलेला आहे. आयटम्स इथं मुद्दाम लिहितो. आयटम्स म्हणजे घटक, प्रकार. ठीक आहे, आयटम्स घटक, कसे कसे घटक आहेत ते शोधा. इन the message, message मध्ये काय मेन्शन केलेलं? बनाना आहे, मिल्क आहे, उपमा आहे. बर, बनानाज आहे, लाडूज आहे, उपमा आहे. लाडू नव्हते, मिल्क बनाना केक नव्हताच, मिल्क आणि पोहा नाही. म्हणजे option number one is the right answer, banana, milk आणि उपमा. आईने एवढं त्याला ठेवलेलं आहे बेट्याला खायला. ठीक आहे, छानपणे खायचे त्याने शांतपणे. हम्म चला, आई काळजी घेते. हा, व्हेरी गुड. अशी आई सगळ्यांना मिळायला हवी. पुढे, Which instruction in the message is related to father? फादरशी related असणारा मेसेज कोणता तुम्ही सांगा. Look at your sister, Rohit can have upma. Rohit, Rohit कुठं होतं इथं? डिअर साई होतं. पर्याय काय होता इथं? डिअर साई होता. हा, साईला लिहिलेलं तिने. मग Rohit should stay at home. मग आता इथं पण रोहित आहे का? Don't forget to give stay नाही. मग शोधा आता. He will come at late night. ह्या चार पैकी कोणतं उत्तर आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात. उत्तर व्यवस्थित वाचा. Which instruction is given in the message for father? वडिलांसाठी त्यांच्याबद्दल कोणता मेसेज आहे? ओके, या पॅराग्राफमध्ये सुद्धा आपण तीन passage बघितले. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही करत नाही, नुसते बघता. भरपूर जण बघतात, कोणी लाईक करत नाही, नावही टाकत नाही, कमेंटही करत नाही. उत्तर द्यायचे, टाकायचे. आता थांबतोय. Good day, bye.